बऱ्याच वेळा असे होते की आपण एखादे हेल्थ पॅकेज करतो किंवा ऑपरेशनच्या निमित्ताने काही तपासण्या केल्या जातात आणि त्यात आपले ब्लड शुगर वाढलेली दिसते. तेव्हा आपल्या मनात अनेक प्रश्न येतात की मी तर गोड काहीच खात नाही किंवा मला लक्षणे कुठलीही नाही, तरी माझी ब्लड शुगर जास्त का आली? 4-5 महिन्यापूर्वीच तर केली होती, तेव्हा ब्लड शुगर नॉर्मल होती. तर खरंच गोड खाल्ल्याने डायबिटीस होतो का? चला, आज आपण डायबिटीसची म्हणजे मधुमेहाची पॅथॉलॉजी जाणून घेऊया. आपण खाल्लेल्या अन्नाचे ग्लुकोजमध्ये ब्रेकडाऊन होते. आपल्या शरीरातील पँक्रियाज म्हणजे स्वादुपिंड इन्सुलिन नावाचे हॉर्मोन तयार करते. हे इन्सुलिन आपल्या शरीरातील ग्लुकोजचे युटिलायझेशन प्रॉपर करते आणि आपल्याला एनर्जी देण्याचे काम करते. त्यामुळे रक्तातील ग्लुकोजचे प्रॉपर युटिलायझेशन होऊन ग्लुकोज कंट्रोलमध्ये राहते. तर मग बघितलं ना, रक्तातील ग्लुकोज कंट्रोल ठेवण्यासाठी इन्सुलिनचा रोल किती महत्त्वाचा आहे ते. म्हणून ग्लुकोज कंट्रोल ठेवण्यासाठी इन्सुलिनचे इंजेक्शन किंवा इन्सुलिनचे काम अधिक प्रभावी होण्यासाठी मदत करणारी औषधे दिली जातात. पूर्वी किंवा आता खूप गोड खाल्ल्यामुळे डायबिटीस होत नाही, परंतु एकदा का डायबिटीसचे निदान झाले तर गोड खाल्ल्यामुळे रक्तातील शुगर वाढणार आहे हे माहीत असल्यामुळे गोड खाण्यास मनाई केली जाते. अशाच उपयुक्त माहितीसाठी आमच्याशी जोडलेले राहा. धन्यवाद.